नमस्कार, मी डॉक्टर उत्तम करमाळकर. आजच्या गोष्टीचं नाव आहे ज्यांना मुलगी आहे अशा आईबापांची गोष्ट. वडिलांनी आपल्या मुलीचा साखरपुडा केला होता. होणारा नवरा सुस्वभावी आणि चांगल्या घरचा होता. त्याच्या आईवडिलांचा स्वभाव देखील घरकुलाला शोभेल असा होता. वडिलांना आनंद होताच, पण मुलीला मिळणाऱ्या चांगल्या सासरवरून त्यांच्या डोक्यावर असलेल्या अपेक्षांचं ओझं कमी झालं होतं. एक दिवस लग्नाआधी मुलांकडून मुलीच्या वडिलांना त्यांच्याकडे जेवणाकरिता बोलावण्यात आलं होतं. वडिलांची तब्येत बरी नव्हती, तरी पण त्यांना तब्येतीचं कारण मुलीच्या होणाऱ्या सासरच्या कडच्यांना पहिल्यांदा देणं हे योग्य नाही असं त्यांना वाटलं. आणि मग त्या मुलाकडे ते पाहुणे म्हणून गेले. मुलाकडच्यांनी मोठ्या आदराने त्यांचं स्वागत केलं. मग मुलीच्या वडिलांकरता चहा आणण्यात आला. मधुमेहामुळे वडिलांना साखर वर्ज्य होती. आता हे आधीच सांगायला हवं होतं, परंतु पहिल्यांदाच लग्नापूर्वी मुलीच्या होणाऱ्या सासरकडं आपण आलोय आणि हे बोलण्यामुळं अजून काही विघ्न यायला नको म्हणून वडील शांतपणे चहाचा कप हातात घेतात आणि पहिला घोट घेताच त्यांना आश्चर्य वाटते. चहात साखर अजिबात नव्हती, शिवाय त्यात वेलदोड्याचा सुगंधही येत होता. त्यांनी विचार केला की ही लोक देखील आपल्या घरच्यासारखा चहा घेत असावी. दुपारचं जेवण ते सुद्धा घरच्यासारखंच होतं. जेवणानंतर त्यांना थोडा आराम करता यावा म्हणून डोक्याखाली दोन उशा पातळ पांघरून देण्यात आलं. आराम पश्चात त्यांना बडीशेप घातलेलं पाणी पिण्यास देण्यात आलं. मुलीच्या होणाऱ्या सासरहून पाय काढताना वडिलांना त्यांच्या आदरातिथ्यात घेतलेली काळजीबद्दल विचारल्याशिवाय मन राहिलं नाही. त्यावेळी मुलाकडच्यांना त्यांनी विचारलं, तेव्हा मला काय खायचं प्यायचं, माझ्या तब्येतीत काय चांगलं आणि काय योग्य आहे हे तुम्हाला उत्तम प्रकारे कसं काय माहीत? यावर मुलीच्या होणाऱ्या सासूबाई म्हणाल्या, अहो काही नाही हो, काल रात्रीच तुमच्या मुलीचा फोन आला होता. ती म्हणाली माझे सरळ सुस्वभावी बाबा आहेत, त्यांच्या तब्येतीकडं बघता आपण त्यांची काळजी घ्यावी हीच विनंती. आणि हे ऐकून वडिलांचे डोळे पाणावले. वडील जेव्हा घरी पोहोचले तेव्हा घराच्या भिंतीवर माझघरामध्ये समोर असलेल्या स्वर्गवासी पत्नीच्या तस्वीरीवरून त्यांनी हार काढून टाकला. आणि हे पाहून मुलगी म्हणाली, आपण हे काय करताय बाबा? यावर डोळ्यातले अश्रू पुसत मुलीचे बाबा म्हणाले, माझी काळजी घेणारी आई घरात अजूनही आहे रे. ती कुठेच गेलेली नाही. ती या लेकीच्या रूपात याच घरामध्ये आहे. जगात सर्वच म्हणतात ना, मुलगी ही परक्याचं धन आहे, एक दिवस ती सोडून जाईल. पण मी जगातील सर्व आई वडिलांना सांगू इच्छितो की मुलगी कधीच तिच्या आईबापाच्या घरातून जात नसते, तर ती त्यांच्या हृदयात राहते. आज मला अभिमान वाटतो मी एका मुलीचा बाप आहे म्हणून. सर्व मुलींच्या आई वडिलांना खास ही पोस्ट.